आई पस बसलय मरे मी आज सकाळचं लाईव्ह बघितलं मी केदार केदारसर तुझं हे सुरुवातीला सगळ्यांना सहन करावं लागलेलं आहे तू त्याची काळजी खूप नकोस बाळा ते नाही म्हणत मी मग आज काय चुकलंय का एवढं सांग मला काय असं झालं नाही नाही आपलं काय बोलणाऱ्यांची ना आपण तोंड नाही धरू शकत सूरज कळलं का काही लोकांना जे शक्य झालेलं नसताना जे सर पण म्हणाले काही जणांना शक्य झालेलं नाही त्यांना तो चान्स मिळालेला नाही तुझ्या नशिबाने तुला इथपर्यंत आहे तर ते लोक असंच राहणार बोलत राहणार आणि तुझ्या विरुद्ध काहीतरी करत राहणार ते आपण एकतर चढे दादा मी काय म्हणतोय पिक्चर बघा ना मग काय बोलायचं ते बोला पण माझं असे काहीच नाही चुकी झाली कसं बोलू शकत ना आधी पिक्चर बघा थिएटर मध्ये जा पिक्चर बघितलं मला काय बोल पिक्चर नाही नाव तर काय सिद्धार्थ जाधवला पण या प्रोसेस मध्ये गेलाय सिद्धार्थला पण खूप लोक काही काही बोलायचे कळलं इव्हन मला पण कसा दिसतो केवढासा आहे का ऍक्टर म्हणून आलाय असंही झालेलं आहे बऱ्याच लोकांनी म्हणजे आता तोंडाशी आलेल्या भूमिका आमच्या हातनं गेलेल्या पण त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही आपण आपल्या गोष्टींसाठी आपण जिद्दी राहायचं आणि ती जिद्द ठेवायची त्यामुळे हे लोक बोलणारे बोलत राहतील आणि ते एका मोमेंटला ते बोलून बोलून कंटाळतील आणि त्यांनी झत मारत त्यांना अक्सेप्ट करावं लागेल काही गोष्टी कदाचित येऊन ते लोक सांगतील की यार मित्रा सॉरी आम्ही तुझ्याबद्दल खूप वाईट पद्धतीनं तुला ट्रोल केलं किंवा आणखी युट्यूबला आणखीन काही काही गोष्टी तुझ्याबद्दल टाकत होतो तर आमचं चुकलं आम्हाला माफ कर म्हणजे आम्ही असं नाही करायला पाहिजे असं काही दिवसात हे माझे शब्द लिहून ठेव हे काही दिवसात त्यांचं फोन दिसतो तुला त्यामुळे ट्रोलिंग जे हे आता मी कधी त्यांना म्हणत नाही की मला तुम्ही असं बोलताय तसं बोलताय त्यांना मी माझं मानतो कि किती बिलोस्त करा ट्रोलिंग करा पण तुम्ही माझं आहे मी त्यांना कधीच नावं नाही ठेवत काहीच बोलत नाही कारण त्यांना मी माझ मानतो ना कारण ती मला जीव देते माझे माझा जीव आहेत मी बिग बॉस मध्ये होतो तर त्यांचा अख्याचा सपोर्ट होता ना हे पहिलं काम आहे तुझं आता बघेल आणि सिरियसली एवढं सोपं नसतं म्हणजे केदार सरांनी तुझ्याकडनं उत्तम काम करून घेतलेलं आहे ज्या लोकांनी बघितलंय सिनेमा ते लोक खूप उत्तम त्याला रिॲक्शन देत आहेत छान प्रतिक्रिया देत आहेत मी सगळ्या रिॲक्शन तुझ्या कमेंट्स पण वाचतोय तुझी कर्मच आणली आहेत तो आतापर्यंत लोकांचं वाईट केलेलं नाहीये त्याच्यामुळे देवाने तुला ही संधी दिलेली आहे काही लोकांना हे बघवत नाहीये कळलं का पण आपण उत्तम काम केलंय जे लोक तुला येऊन सांगतात त्याच्या रिॲक्शन देत आहेत त्या लोकांना नक्की आवडलेला आहे सिनेमा नक्कीच म्हणजे मनापासून कळकळी सांगेल न बोलता कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्ही बोलू नका बघा नाही आवडला तर बोला नक्कीच बोला त्यामुळे लोकांनी बघायला जाणं खूप गरजेचं आहे आणि दाखील ते ते तरी बघायला जाऊयात म्हणून बघायला जातील बघलो काय केलं या सूरत समान बघूया तर म्हणून तर बघायला जातील नक्कीच कायम कायम मला इतकं बरं वाटलं मी अंकिताशी बोललो आणि माझ्या लेखीशी बोललो एकतर एवढ्या मोठ्या स्क्रीनवर तुम्ही येणं तुमचं पोस्टर लागणं खूप मोठी गोष्ट त्यासाठी तुमची मेहनत तर असते तू मेहनत तर करतोय पण नशिबाचा जो एक टक्का केदार सरांनी सांगितला जो भाग असतो तो खूप महत्वाचा असतो म्हणजे बुक माय शो सारख्या एवढ्या मोठ्या इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म वर माझ्या भावाचा माझ्या पोराचा असा फोटो भाग्य लागतं माहिती का हे या लोकांना शक्य झालेलं नाहीये कळलं सुरुवातीचे दिवस आहेत ना हे थोडेसे खडतर आहे नंतर फक्त आनंद आहे आणि नंतर फक्त जल्लोष आहे काळजी बघण कसो तुमचा आहे की माझा डार्लिंग डार्लिक तू <laughs> पुरेस तू माझा माझा काय आशीर्वाद आहे तुला मग mm काय -hmm. <laughs>